नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Anu's Creationमध्ये पुन्हा सर्वांचे स्वागत आहे. तर यावर्षी गणपती डेकोरेशनसाठी मी वुमन एम्पॉवरमेंट म्हणजेच महिला सशक्तीकरण ही थीम केली होती. तर हे संपूर्ण डेकोरेशन मी कसे स्टेप बाय स्टेप केले याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तर चला पाहू. तर सर्वात प्रथम आपण एक बॅकग्राऊंड सेट उभा करणार आहोत. तर यासाठी मी पी व्ही सी पाईपचा वापर केला आहे. तर इथे मी टोटल सहा बाय सात एक स्टँड उभे केलेले आहे आणि त्याला अँगलने कनेक्ट करून ते स्टँड पूर्ण क्रिएट केलेले आहे. तर या पाय पाईप स्टँडचा फायदा असा आहे की तुम्ही ह्यानंतर पाईप झाल्यानंतर सेपरेट करून कुठेही ठेवू शकता आणि हे तयार करण्यासाठी जास्त खर्चही येत नाही. तर आता हे आपण सर्व पाईप जॉईन करून हे स्टँड तयार करून आता त्या स्टँडला तर बॅकग्राऊंडला एक पडदा बांधून घेतलेला आहे. तर मी येथे ब्ल्यू कलरचा बॅकग्राऊंडला पडदा व साईडने व्हाईट कलरचे कापड हे बांधून घेतलेले आहे. आता आपण गणपतीसाठी एक एक टेबल घेऊ आणि त्या टेबलावरती एक कापड टाकून घेऊ व त्यावरती एक चौरंग किंवा पाट घेऊन त्यावरती आपण बनवलेले कमळ व पाठीमागे मकर ठेवून घेऊ. तर हे कमळ व मकर कसे बनवायचे या दोन्हीचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती भेटून जाईल. आता यानंतर आपण समोर त्या स्टँडला मंडप टाईप लुक देण्यासाठी एक व्हाईट कलरचे स्पार्कल असलेले पडदा घेऊन त्याला दोन्ही साईडने पॅक करून घेणार आहोत. त्यानंतर अवेलेबल असतील अशा फुलांच्या माळा हे सर्वीकडून लावून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे त्याला छान असा लुक येऊन जाईल. आता यानंतर आपल्याला बॅक साईडला लाइटिंगही करून घ्यायचं आहे. तर सर्व लाइटिंग करून झाल्यानंतरनं फुलांच्या माळा लावून झाल्यानंतरनं आपला हा मंडप सेट असा सिंपल, साधा आणि अट्रॅक्टिव्ह असं छान तयार होऊन जाईल. आता यानंतर आपण करू गौरीची तयारी. तर आपल्याला महिला सशक्तीकरण ही थीम आहे, तर या थीममध्ये शक्तीचे प्रतीक म्हणजे आपली देवी महालक्ष्मी यांचे रूप आपण गौरीला देणार आहोत. तर सर्वात प्रथम एक भरलेला डबा ज्याच्यामध्ये वजन असेल असं वजन असलेला डबा घेऊन त्यावरती एक पाट ठेवून त्या पाटावरती एक परत भरलेला डबा, मग तुम्ही तो गहू किंवा तांदूळाने भरू शकता आणि तो डबा ठेवायचा आहे. तर आता आपल्याकडे जे घरामध्ये एखादी लेगीज अवेलेबल असेल ती लेगीज घेऊन त्याला गौरीचे खाली पाय पॅक पाय हे सुतळीने पॅक करून घ्यायचे आहेत आणि नंतर त्या लेगीजला आतमध्ये कपडे भरून त्याला प्रॉपर पायाचा शेप देऊन नंतर त्याच्यामध्ये डबा हा पॅक करून घ्यायचा आहे, जसे मी दाखवलेले आहे. आता येथे मला जी सोबतची गौराई आहे ती ही तिच्यापेक्षा महालक्ष्मी ही थोडी उंचीवर हवी होती, मग त्याच्यासाठी मी खाली टेबल ठेवून परत जे सर्व सेटअप केलेला आहे तो त्याच्यावरती ठेवलेला आहे व खाली एका व्हाईट कापडाने त्याला ते पॅक करून घेतलेलं आहे. तर आता गौरीला साडी नेसवून घेऊ. तर यासाठी साडीच्या एक साईडच्या प्रॉपर प्लेटिंग करून त्या प्लेटिंग त्या मध्यभागी फोल्ड करून त्याला सुतळी बांधून मी त्या डब्याला पॅक करून घेतले आहेत. व नंतर राहिलेली जी साईड आहे, जसे राहिलेली पदराची साईड आहे तर त्या पदराच्या साईडला परत उभ्या प्लेटिंग करून नंतर आपण तो पदर घालून घेणार आहोत व जी राहिलेली साडी आहे त्याचं आपण गौरीला पायाला पॅक करून घ्यायचे आहेत. नंतर दुसऱ्या गौरीला सिंपल साडी आपण नेसवलेली आहे. तर आपल्याला दुसरी गौरी ही चतुर्भुजी स्त्री करायची आहे, जी एका वेळेस सर्व गोष्टी सांभाळू शकते. म्हणून म्हणून आपण गौरीला पाठीमागे दोन एक्स्ट्रा हात लावलेले आहेत. तर हे हात कापसाचे आहेत, तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जातील व मी ते तारांनी पॅक केले आहेत, ज्याच्यामुळे ते खाली हलू नयेत वगैरे त्यासाठी. आता यानंतर ते पॅक करून झाल्यानंतर आपण दोन्ही गौरायांना ज्वेलरी घालून घ्यायची आहे. यानंतर महालक्ष्मी लुकमधील गौरीला पूर्ण लुक देण्यासाठी तिच्या हातातून गोल्डन पेपरचे कॉईन बनवून ते एका चिकटपट्टीवर ते चिटकून आपण एका भांड्याला गोल्डन पेपर गुंडाळून त्याच्यामध्ये ते सोडून देणार आहोत. येथे तुम्हाला पॉसिबल झाले तर तुम्ही महालक्ष्मीसाठी सुद्धा कमळ करू शकता. मला वेळेची कमतरता होती त्यामुळे ते बनवता आले नाही, तर त्यानेही अजून लुक उठून दिसेल. आता आपल्याला समोर मांडण्यासाठी डेकोरेशन बनवायचे आहे. तर स्त्रिया या प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करत आहे, तर त्यातील शक्य असतील एवढ्या प्रतिकृती बनवण्याचा आपण प्रयत्न करू. तर सर्वात प्रथम मी हॉस्पिटल व त्यासाठी डॉक्टर गेटअपमध्ये स्त्री बनवलेली आहे. तर मी येथे वेगवेगळे सेट तयार केलेले आहेत. खरं तर वेळेच्या कमतरतेमुळे व तब्येत बिघडल्यामुळे मी काही क्षेत्रांचे सेट तयार करू शकले आहे, जसे की हॉस्पिटल, शाळा, स्पोर्ट्ससाठी कोर्ट, बॅडमिंटन कोर्ट, जनसंपर्क कार्यालय, गृहिणी, त्यासाठी घर व शेत. अशा प्रकारे मी डॉक्टर, टीचर, स्पोर्ट पर्सन, त्यानंतरनं सोशल वर्कर, एक हाऊसवाईफ व एक फार्मर अशा स्त्रीचे वेगवेगळी रूपं येथे दाखवणार आहे.
तर यासाठी आपण सर्वात प्रथम हॉस्पिटल कसे बनवायचे याचा मी एक सॅम्पल म्हणून व्हिडिओ क्रिएट केलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण कार्डबोर्डचा तयार करून क्षेत्राच्या प्रतिकृती आपण क्रिएट करून घेणार आहोत. व आपल्याला मार्केटमध्ये छोट्या छोट्या बाहुल्या भेटतात, लेडीज जेंट्स या दोन्ही रूपामध्ये भेटतात. मग तुम्हाला हव्या असणाऱ्या गेटअपमध्ये वगैरे अशा बाहुल्या घेऊन मग त्यांना तुम्ही ड्रेपरी घालू शकता व तेथे उभे करू शकता. तर अशा प्रकारे हे सेट करून आपण सर्व मांडून घ्यायचे आहे. डेकोरेशनची अजून शोभा वाढवण्यासाठी तेथे मी फुलांच्या पाकळ्यांनी डिझाईन तयार केलेली आहे व नंतर आपण सर्वीकडे लाइटिंग करून घेऊ. आता आपल्या इंडियामध्ये अनेक प्रसिद्ध महिला होऊन गेलेल्या आहेत की ज्यांनी खूप चांगले कर्तृत्व बजावले आहे. तर त्या महिलांच्या त्यातील काही निवडक महिला घेऊन मी त्यांचे फोटो प्रिंट काढून तेही एका वॉलवरती लावून घेतलेले आहेत व वेगवेगळे संदेश लिहून त्याच्याही प्रिंट आणून कार्डबोर्डवरती चिटकून तेही प्रत्येक ठिकाणी ठेवलेले आहेत. त्यामुळे आपण स्त्रीचं महत्त्व हे चांगल्या प्रकारे पटवून देऊ शकतो. अजून इंटरेस्टिंग वाटण्यासाठी मी एक बोर्ड ठेवलेला आहे. तर त्या बोर्डवरती माझ्याकडे हळदी कुंकवासाठी आलेल्या सर्व लेडीजला मी त्याच्यावरती सिग्नेचर करायला लावले आहेत. सिग्नेचर ही आपली ओळख असते आणि हे अतिशय काहीतरी वेगळे आणि आकर्षक असे वाटत होते. तर तुम्ही हेही ट्राय करू शकता. तर अशा प्रकारे आपली महिला सशक्तीकरण थीमसाठी डेकोरेशन हे तयार झालेले आहे. तर हे सर्व डेकोरेशन तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.